नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 369 ते कलम 395 पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. या कलमांमध्ये राज्यघटनेतील राज्यासंबंधी विशेष तरतुदीचा समावेश करण्यात आला आहे आणि ही सर्व कलमे घटनेच्या bhag 21 आणि bhag 22 मध्ये देण्यात आली आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये bhag 21 यामध्ये अस्थायी, संक्रमणशील व विशेष तरतुदी देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पहिले कलम आहे कलम 369. यामध्ये राज्यसूचीतील विशिष्ट बाबी जणू काही समवर्ती सूचीतील बाबी असाव्यात याप्रमाणे कायदे करण्याचा संसदेला अस्थायी अधिकार. याचा अर्थ राज्यसूचीतील काही विषयावर कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला देण्यात आला आहे. त्यानंतर आहे कलम 370. यामध्ये जम्मू काश्मीर राज्याबाबत विशेष तरतूद देण्यात आला आहे. हे कलम महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर आहे कलम 371, महाराष्ट्र व गुजरात या राज्यांबाबत विशेष तरतुदी. त्यानंतर आहे कलम 371 ए, यामध्ये नागालँड राज्यासंबंधात विशेष तरतुदी देण्यात आल्या आहेत. त्यानंतर पुढचे कलम आहेत, या पुढील सर्व कलमे ही विशेष तरतुदी संबंधित आहेत. त्यानंतर कलम 371 बी यामध्ये आसाम राज्यासाठी विशेष तरतूद, 371 सी मध्ये मणिपूर राज्यासाठी, 371 डी मध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यासाठी विशेष तरतूद, 371 ई मध्ये आंध्र प्रदेशातील केंद्रीय विद्यापीठाची स्थापना, कलम 371 एफ मध्ये सिक्कीम राज्याबाबत विशेष तरतूद देण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 371 जी, यामध्ये मिझोरम राज्याबाबत विशेष तरतूद करण्यात आली आहे. 371 एच यामध्ये अरुणाचल राज्याबाबत विशेष तरतूद, कलम 371 आय यामध्ये गोवा राज्याबाबत विशेष तरतूद करण्यात आली आहे आणि 371 जे मध्ये कर्नाटक राज्याबाबत. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 372, यामध्ये विद्यमान कायद्याचा अंमल चालू राहणे. या पुढील कलम आहे कलम 372 ए, यामध्ये कायद्याचे अनुकूलन करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला असेल. कलम 373 यामध्ये प्रतिबंधक स्थानबद्धतेत असलेल्या व्यक्तीसंबंधी विशिष्ट बाबतीत आदेश देण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. कलम 374 मध्ये फेडरल न्यायालयाच्या न्यायाधीशांसंबंधी व फेडरल न्यायालयात किंवा his majesty in council समोर प्रलंबित असलेल्या कारवाईबाबत विशेष तरतुदी. त्यानंतर आहे कलम 375. कलम 375 मध्ये संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून न्यायालय, प्राधिकारी व अधिकारी यांनी कार्याधिकार बजावणे चालू ठेवणे. त्यानंतर पुढचे कलम पाहूया. पुढचे कलम आहे कलम 376. यामध्ये उच्च न्यायालयातील न्यायाधीशांसंबंधीच्या तरतुदी देण्यात आल्या आहेत. कलम 377 मध्ये भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक यांच्या संबंधीच्या तरतुदी देण्यात आल्या आहेत. कलम 378 मध्ये लोकसेवा आयोगासंबंधीच्या तरतुदी, कलम 378 ए मध्ये आंध्र प्रदेश विधानसभेच्या कालावधी संबंधी विशेष तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे कलम, कलम 379 पासून कलम 391 पर्यंतची सर्व कलमे ही रद्द करण्यात आली आहेत. त्यानंतर चे कलम आहे कलम 392, यामध्ये अडचणी दूर करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार देण्यात आला आहे. त्यानंतर पुढील भाग आहे bhag 22, यामध्ये संक्षिप्त नाव, प्रारंभ, प्राधिकृत हिंदी पाठ व निरसने दिलेली आहेत. कलम 393 मध्ये संक्षिप्त नाव, कलम 394 मध्ये प्रारंभ, कलम 394 ए मध्ये हिंदी भाषेतील प्राधिकृत पाठ दिलेले आहेत आणि कलम 395 मध्ये निरसने दिलेली आहेत. आपण राज्यघटनेसंबंधी सिरीज चालू केली होती कलमांसंबंधी, त्यामध्ये आपण कलम 1 पासून ते कलम 395 पर्यंतची सर्व कलमे ही पाहिलेली आहेत. त्यानंतर या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.